नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे 10 क्विंटल, किमान दर 5401 रुपये, कमाल दर 6190 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती भोकर आवक आली आहे 11 क्विंटल, किमान दर 5400 रुपये, कमाल दर 5701 रुपये, सर्वसाधारण दर 5550 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 200 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये. जात आहे गजर तूर. बार्शी आवक आली आहे 10 क्विंटल, कमाल दर 10,500 रुपये. जात आहे काळी तूर.